एक मुद्दा होतोय म्हणजे ते त्यांचं हिंदुत्व हिंदुत्व बेगडी आहे, आमचं हिंदुत्व एकदम खरं आहे, आमचा जन्मच त्याच्यात झाला आणि आम्ही मरणारच त्याच्यात, अशी फडणवीस म्हणताय. तसं ते ठाकरे फक्त भगविशाल मतांसाठी घेता, नंतर मतांसाठी मतं बदलता. खरोखर ठाकरे असे आहे का हो?
अजिबात नाही,
त्यांनी एम I सोबत मग युती कशाला केली?
अजिबात नाही.
हं?
एम I सोबत कशाला युती केली? एम आय बरोबर, एम I बरोबर युती केली ना त्यांनी.
हे हा मुद्दा आहे.
अच्छा,
एम I सोबत युती केली
हा मुद्दा आहे ना. मग मग जर हिंदुत्व असतं तर एम आय बरोबर युती अं, हे युती नाही केली असती त्या लोकांनी.
बरोबर बरोबर
मग हिंदुत्व टिकून ठेवलं असतं ना. आणि माझं नाव तोईश सलीम शेख, ही मुस्लिम पोरगा आहे आणि मला मराठी असण्याचा ह्या विभाग महाराष्ट्राचा मला खूप प्राऊड आहे, कारण मला माहिती आहे मराठी माणूस असणार तर सगळे असणार, नाहीतर आज पूर्ण महाराष्ट्राची वाट लाग ला लागू शकते. आणि आमच्या विभागात तर कमीत कमी खूप वाट लागलेली आहे. खूप म्हणजे विभागात पाणीचा आहे, मैदान नाही आहे, शाळेला पोरांना शिक्षण द्यायसाठी नीट नाही आहे, लाईट नाही आहे कुठे, असे खूप सारे मुद्दे आहे.
बरोबर बरोबर. दादा, एक अ, महत्त्वाचा विषय. आता राज ठाकरे, अ, मला एक्झॅक्ट आठवत नाही, दोन हजार अकरा दहाच्या दरम्यान अ, म- मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना कधी झाली होती?
दोन हजार सहाला.
दो हां, पण त्यावेळेस एक मुद्दा खूप गाजला होता. आपला कोणाला विरोध नाही, पण मराठा भूमिपुत्रांचं काय, एक मुद्दा लय गाजला होता व तो मुद्दा खूप आवडला लोकांना आणि म सगळ्या मीडियावाल्यांनी सुद्धा खूप कौतुक केलं की पहिल्याच निवडणुकीत एवढ्या शीट्स आल्या बुवा निवडून. थोडं पुढे व्हाय, थोडं थोडं पुढे, बरोबर ना?
हां, तेरा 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 सीट्स आल्या होत्या, तेरा आमदार आले, तेरा आमदार आले.
अ, तर असा विषय आज जर बघितलं तर हे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, मराठ्यांची ही भूमी आहे. परंतु मुंबईसारख्या जर ठिकाणी बघितलं तर जसे इंग्रज व्यापारासाठी आले आणि नंतर इकडं राज्य करायला लागले, तशीच ही चेष्टा नाही आहे, ही रिअली फॅक्ट आहे. मनीष मार्केटला जर आपण बघितलं तर पूर्ण भारतातलं अगदी एक नंबरचं मार्केट आहे मोबाईलचं होलसेल किंवा चायना आयटम असेल, एक मोठा टर्नओव्हर ह्या ठिकाणी होतो, खूप मोठा व्यवसाय या ठिकाणी रोजगार अ, निर्माण होतो.
बरोबर
मनीष मार्केट असेल किंवा सहारा मार्केट असेल, अ, या ठिकाणी फक्त आणि फक्त राजस्थानी आहे, मुस्लिम पण आहे पण ते परप्रांतीय आहे.
बरोबर बरोबर
अ, असा नका जायना, पण भूमिपुत्रांचं काय? मुंबईचं द्या सोडून पुण्याचं मोबाईल मार्केट बघितलं तर ते सुद्धा राजस्थानी आहे. भूमिपुत्रांनी करायचं काय नेमकं?
बरोबर
किंवा आता मी येवल्यातून येतो, येवल्यात सुद्धा हार्डवेअरमध्ये सुद्धा राजस्थानी आहे, मोबाईल होलसेलमध्ये राजस्थानी. का मराठा मराठा उद्योग सक्सेसफुल नाही आहे का?
बरोबर
माझा नातेवाईक आहे नांदुर्डीचा, उ- अ, तिथं पिंपळगाव बसवंतला मोबाईल होलसेलमध्ये एकदम चांगलं असं त्याचं काम आहे, खूप चांगलं नाव आहे त्याचं. मला एक सांगा, हे खूप मोठं अतिक्रमण आहे.
बरोबर
नाशिकच्या मोबाईल मार्केटमध्ये सुद्धा खूप मोठं मार्केट फक्त राजस्थानी आहे तिथं.
बरोबर.
मग मराठा तरुणांनी करायचं काय,
हे दाबलं जातं, दाबल दाबलं जातं.
हेच म्हणतोय, हे आता तुम्हाला अतिक्रमण थांबवायचं असेल ना तर तुम्हाला सत्ता परिवर्तन करायचीच आहे, ठाकरेच पाहिजेत तुम्हाला.
करायचं काय नेमकं? हां,
अख्ख्या महाराष्ट्रात ठाकरेंशिवाय पर्याय नाही, नाहीतर आपलं असंच नामोनिशान मिटत जाणार हळूहळू.
असं हे बोलणं खूप सोपं आहे, पण राज साहेबांनी तो मुद्दा लावून धरला होता, परंतु तो मुद्दा नंतर थंड का झाला? अगदी मोठमोठ्या कलाकार नाना पाटेकरांनी सुद्धा त्यांना विरोध केला. मग आमच्या भूमिपुत्रांचं काय, मराठ्यांचं?
बरोबर.
बारा बलुतेदार मातंग असल, सुतार, लावाल, कुलकर्णी, ब्राह्मण, सगळे तेली साळी सगळे, यांनी करायचं काय? म्हण खूप मोठं अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहे. मी शंभर टक्के बरोबर बोलताय तुम्ही, जे अतिक्रमण आहे. पण पर्याय आता हाच आहे, मराठी माणसांनी सगळ्यांनी एकवटून आपल्या साहेबांच्या घ्यायला पाहिजे.
पुढाकार पुढाकार कोणतरी घ्यायला पाहिजे नाही का?
आणि पर्यायच नाही तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंशिवाय दुसरं कोण आहेच नाही आता इथे. सगळे विकले गेलेले त्यांना, वरचे सगळे आहेत त्यांचे दोन नेते, ते सगळं मुंबई काबीज करायलाच बघतायत. त्यांच्या मनातली सगळी सळसळ आता बाहेर यायला लागली आहे, जी पहिल्यापासूनची होती ती सगळी बाहेर यायला लागली आहे. तुम्ही बघताय तुम्ही आता.
त्रिभाषा सूत्र याच्यासाठीच काढला ना, त्रिभाषा सूत्र म्हणून. पहिलं ते लोक नख लावून बघतायत की काय होत आहे, बघतायत, मग नंतर मग होल झाल्यावरती मग पाराईच मारणार.
हम्म.
त्यामुळे आताच आपण एकत्र येऊन ठाकरे बंधूंच्या मागे उभं राहिलं पाहिजे, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये असतील तर ह्यांची हिंमत होणार नाही की आपल्या मराठी माणसाला कुठेही डावलण्यात येईल. आता तुम्ही तुम्हाला सांगतो, जे तुम्ही सांगता दोन हजार सहाला जेव्हा ते दोन हजार नऊला झालं, ब परप्रांतीयांना जेव्हा रेल्वेच्या नोकऱ्यांसाठी आलेले इकडे, तर तेव्हा काय होतं, स्थानिक म्हणजे काय, आपल्या मुंबईतल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या कोणी असो, महाराष्ट्राला जन्माला आलेला भैया पण तो आपला महा महाराष्ट्रीयन आहे, पण उत्तर प्रदेशमधला नाही आहे.
बरोबर.
म्हणून हे सगळं आंदोलन केलेलं आणि खूप त्या आंदोलनानंतर खूप मराठी मुलांना इकडे आप रेल्वेमध्ये नोकऱ्या भेटलेल्या.
नाही,
हे त्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांनी पुढे आलं पाहिजे की आम्हाला राजसाहेबांमुळे नोकऱ्या भेटल्या.
आपण कोणावर अन्याय अत्याचार करत नाही, पण आमच्या भूमिपुत्रांचं काय करायचं? व्यसनधीनता वाढलेली आहे आज, फॅक्ट आहे हा.
बरं, खरं आहे,
आणि
हा
शंभर टक्के.
महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष टिकलाच पाहिजे, प्रादेशिक पक्ष टिकला पाहिजे. आता तमिळनाडूमध्ये बघा, स्टॅलिन वगैरे, आज तो अन्नामलाई येऊन काय बोलतोय, त्याचे स्टेटमेंट ऐकलात तुम्ही?
बरोबर आहे,
तो सरळ म्हणतो ना की म्हणजे त्यांचा डावच आहे की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं आहे.
बरोबर आहे. आणि पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, पहिला फक्त राजस्थानी मिठाईवाला होता, आता राजस्थानी अगदी तालुका स्तरावर, हार्डवेअरमध्ये सुद्धा तेच, हार्डवेअरमध्ये सुद्धा तेच, शिक्रापूर सारख्या ठिकाणी, पुण्याच्या मोबाईल मार्केटमध्ये तेच आहे, पण शिक्रापूर सारख्या तालुका स्तरावर सुद्धा अक्षरशः किराणा दुकान सुद्धा ते.
आज.
म्हणजे स्थानिक लोकांनी करायचं काय?
त्यांना जरा येऊ जरा. हा ये रे.
होय हो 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 या या ना, या पुढे.
सर्वात पहिलं तुम्ही राजस्थानी राजस्थानी हे जे करताय, हे राजस्थानी जे आले हे एकत्र कसे आले? आज ह्यांचा जो ग्रुप आहे यांना पैसा कोण देतं? ह्यांचा पूर्ण ग्रुपच यांना सपोर्ट करतो ना.
आपले लोक एकमेकाला सपोर्ट नाही ना करत, पण
म्हणजे म्हणजे ह्याच्यातच तुम्हाला उत्तर मिळालं ना. आम्ही फक्त भूमिपुत्र मराठी मराठी करतोय, पण किती मराठी एक आहेत?
आज राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, किती वर्षांनी आले, पण ठीक आहे आज आले, पण आल्यानंतर सुद्धा आपले मराठी किती ठिकाणी विभागले जात आहेत, किती ठिकाणी विभागले जात आहेत आणि आपले मराठी एक होत नाहीत ना, हा आपल्या लोकांचा प्रॉब्लेम आहे.
रस्ता सोडा जरा प्लीज.
आणि जर आपले मराठी एक झाले ना तर महाराष्ट्र पूर्ण जगावर राज्य करेल एवढी का ताकद आपल्या महा महाराष्ट्रीय लोकांमध्ये आहे. पण होतं आहे का तसं? आणि हीच खंत आहे. आणि आम्ही फक्त आपसामध्ये भांडतोय, भूमिपुत्रांचं काय, आमचं काय, त्याचं काय, पण त्याच्यासाठी एक होणं. आज ठाकरे बंधू भले काय पण असू देत, पण त्यांच्यामुळे आज महाराष्ट्र आणि मराठी जिवंत आहेत. आता काय लाईफ आहे आपलं सांगा मला तुम्ही. आज या लोकांनी मराठी लोकांना इतकं पिचलं आहे ना की आपण कर्ज, आपले टेन्शन ह्याच्यातच भरडले जातोय आणि कोण कोणाला सपोर्ट करत नाही आहे, कारण त्याला वेळच नाही आहे बाहेर पडायला. हे या लोकांनी परफेक्ट केलेलं आहे सगळं आणि ही खंत आहे आपल्या लोकांची.
बरोबर, नक्की.
आणि ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी जर सगळ्यांनी एक झाले ना तर खूप फरक पडेल. आज तुम्ही राजस्थानी म्हणताय, आज वरती भैये आहेत, किती आहेत,
ते एकमेकाला सपोर्ट करता गावा गावाल्याला.
आणि आज ते भैये लोक आपल्यावर राज्य करतायत, म्हणजे वाईट वाटतं.
थोडं बाजू वाटतं पाहिजे.
आणि आम्ही हजारो मराठी आहोत पण त्यांच्याखाली माना झुकवून चाललो आहे का? आज शिवाजी महाराजांनी मान ताठ करून राहायला शिकवलं, आम्ही काय करतोय? आम्ही आमच्या ह्याच्यातच मरतोय आणि ही खंत आहे.
खरं.
आणि ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल ना तर आपल्या लोकांनी, म्हणजे नेते बरोबर आहेत पण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे एकमेकाला, आणि तो होत नाही आहे.
आता आता धंद्यामध्ये मराठी माणूस नाही असं नाही, सक्सेसफुल भरपूर आहे. आता तुम्ही मुंबईमध्ये जर हॉटेल लाईनमध्ये बघितलं तर एक मराठी नाही, सगळे अण्णा लोक आहे.
तो आहे
पुण्यामध्ये सुद्धा तेच आहे, सातारा सांगलीमध्ये सुद्धा तेच आहे.
का? का आहे?
मराठी माणूस का नाही आहे?
कारण ते का नाही आहेत म्हणजे मी काय म्हटलं, का नाही आहेत?
आप आपण हेल्प करत नाही एकमेकाला, एक होत नाही.
मग ही जी हा जो विचार आहे ना, ह्याचा विचार करा की आम्ही मागे का आहोत, हाच आम्ही विचार नाही करत ना. आम्ही फक्त म्हणतोय मराठी माणूस मागे का आहे, पण सगळे जर एकत्र आले तर त्यातून फरक पडेल ना. आज अण्णा लोक एकमेकाला सपोर्ट करतात, किती अण्णा लोक आहेत आपल्याकडे, कर्नाटकपासून त्यांना सपोर्ट आहे, आपल्याला कोणाचा सपोर्ट आहे?
नाही, आपण फक्त एकमेकाला नावं ठेवतो.
आणि हे हे बदलायला पाहिजे आणि ते बदलण्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागतील, पण त्या तळागाळातून केल्या तर होतील.
आता मनीष मार्केटमध्ये मी बघतो, मनीष मार्केट आणि सहारा मार्केट अगदी पूर्ण भारतामध्ये बऱ्याचशा ठिकाणी इथून माल जातो, मोठा टर्नओव्हर आहे. या ठिकाणी सगळे राजस्थानी, एक मराठ्याचं दुकान आहे, एक सुद्धा महाराष्ट्र भूमी छत्रपतीची मराठ्याची भूमी एक सुद्धा नाही आहे.
हो आहेत ना, याचं कारण का सांगा?
आणि मुस्लिम आहे ते पण पर, पर, परप्रांतीय मुस्लिम आहे,
असू, याचं कारण काय? मराठी लोकांना ते टिकायलाच देणार नाहीत आणि आमच्यामध्ये ती मानसिकता नाही धंदा करण्याची, आहे का?
पण यशस्वी आहे. आता मी येवल्यामधून येतो, पिंपळगाव बसवंत आहे नाशिकमध्ये, तिथं मारवाड्या राजस्थानची भरपूर मोठी लाईन आहे, पण तिथं आमचा सोयरा नांदुर्डीचा निकम सक्सेसफुल आहे, होलसेल करतो चांगलं.
एकच आहे ना, एकच आहे ना, बाकीचे कुठे गेले?
एकच आहे.
त्याला किती जण मराठी सपोर्ट करतायत हे मला सांगा.
आज मारवाडी लोक आहेत, गुजराती आहेत, सगळे त्यांच्याचकडे जातात. आपले मराठी जातात, पण आपल्या मराठ्यांची दुकान आहेत. किती मराठी आपल्या मराठ्यांच्या दुकानात जातात? हा विचार केला आहे कधी? मग त्यांची जर युनिटी आहे तर आपली युनिटी का नाही होत? हा विचार करा. आणि मग ते होत नाही ना.
एकमेकाला सहाय्य केलं पाहिजे. होत नाही.
आज शिवाजी महाराज जेव्हा होते, तळागाळातल्या लोकांनी त्यांनी हे ना बघितलं हा या जातीचा आहे त्या जातीचा आहे, त्यांनी सगळ्यांना सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव जगप्रसिद्ध झाले. आज आमच्याकडे काय चाललंय? आमच्याकडे राजकारण चाललंय आपसामध्ये आणि तितकं आपण मागे पडतोय.
आणि राजकारणामुळेच हे सगळं होतंय.
हां, आज आपल्या इथे मराठी सगळे आहेत, पण ते विभागले गेलेले आहेत. जेव्हा एकत्र येतील ना तेव्हा फरक पडेल.
आता मी कांदिवलीमध्ये फिरलो, कांदिवलीमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं मी गुजरातमध्ये आलो की काय.
तेच आहे ना. आज ह्या लोकांची मक्तेदारी आपल्यावरती का होते? का आपण त्यांना डोक्यावर चढवलेलं आहे? त्यांना डोक्यावरून खाली आपटा ना तुम्ही, मग तुम्ही जरा तुमचं दाखवा ना अस्तित्व, ते आपण दाखवत नाही, म्हणून आपण मागे आहोत.
धन्यवाद काका.
धन्यवाद. चला,
ठीक आहे, अ, या ना तुम्ही.
काय झालं, मी तिकडे चाललो होतो, ते ऐकलं ना, म्हणजे काही गोष्टी आपल्या मनात असतात, त्या म्हणून ते
खूप खूप आभारी आहे काका, तुम्ही वेळ दिला आणि आपलं मनातल्या गोष्टी बोलून दाखवल्या. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माझं नाव ओमकार राणे.
अच्छा, काय वाटतं आता भूमिपुत्रांसाठी एकमेव नेता उरलेला आहे ते म्हणजे राज ठाकरे. आणि खरोखर आज मराठा सगळेच खूप संकटात आहे, कारण की आपला देश ऐंशी टक्के लोक कृषी करतात, शेती करतात, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. परंतु उद्योगधंद्यात सुद्धा मराठी पुढे आला पाहिजे. आज सगळीकडे अतिक्रमण आहे, सगळीकडं तुम्ही आता बघताय फिरताय, काय वाटतं आपल्याला? आणि सगळ्यात मेन म्हणजे राजस्थानीचा मोठा अगदी व्यापारात सगळीकडे अतिक्रमण झालंय खूप.
आता जसं आता काकाने सांगितलं तसंच आहे की आपला मराठी माणूस, आपल्याला पैशाची गरज पडली, आपण काय करतो, राजस्थानांकडे जातो, आपण व्याजावरती पैसे घेतो. प्रॉफिट कोणाचा आहे? त्यांचा आहे. त्यांना त्याचा प्रॉफिट होत आहे, पैसे कमवत आहेत. आज तोच राजस्थानी किंवा मारवाडी कोणी असेल, तो त्यांच्याकडे, त्यांच्याच जातीतल्या लोकांकडे जेव्हा जातो, त्याला पैशाची गरज असेल, तो माणूस मदत करतो. तो माणूस मदत करतो, बिना व्याजाचे पैसे देतो, त्यांना सांगतो की मला या या तारखेला तुझा जेव्हा धंदा होईल तेव्हा दे. हेच जर मराठी माणसांनी केलं तर आपण भरपूर पुढे जाऊ. उद्योगधंदे झाले, मराठी माणसांनी पुढे यावं. आता आमच्या सा शांतिवनसारख्या परिसरामध्ये दिलेत आत्ताचे जे आहेत माजी वगैरे, पंधरा वर्ष होते, आता परत आणलं आहे बाबूला, लावणार आता साबू, वेगळी गोष्ट आहे ते. पण त्यांनी आता लोकांना आता धंदे लावायला जागा दिली. तुम्ही मला सांगा, विभागामधले किती लोक आहेत जे तिथे धंदे लावतात? शांतिवनच्या रस्त्यावरती बाजूला पूर्ण अतिक्रमण झालं आहे. विभागामधले किती लोक आहेत? आता जेवढे पण आले तर
अहो लय मोठा टर्नओव्हर आहे फुटपाथवर. आता साधा येवल्याचा पाणीपुरा एक ते दोन प्लॉट घेतो येवल्यात.
दादरमध्ये स- बघा किती मोठं अतिक्रमण आहे, किती सगळे तेच आहे, किती मोठा टर्नओव्हर आहे दादर असं प्रत्येक ठिकाणी फुटपाथ किती मोठा टर्नओव्हर आहे, रोजगार किती मोठा आहे तो.
आता तुम्ही मला सांगा, फुटपाथवरती ह्यांनी रस्ते ला रस्त्यावरती त्यांनी धंदे लावले, सगळं काय झालं. काही दिवसा अगोदर आमचे प्लेग्राऊंड होते, प्लेग्राऊंडवरती ह्यांनी अतिक्रमण करून काय काय बांधल्या, चाळी चाळी बांधल्या. चाळी बांधल्यानंतर त्याचं कमिशन भेटलं, एक रूम भेटली, ज्यांनी बांधलं त्यांनी विकले, सगळं काय झालं. अर्धे घरं तर त्यांच्याच नावावरती आहेत. आता त्यांनी बांधले तर बांधले, दिले तर कोणाला, परप्रांतीयांना. हे काय करत बसले, स्वतःची वोट बँक बनवत बसले, बरोबर. हे स्वतःची वोट बँक बनवण्याचं काम म्हणजे काय, हे लोकांना फक्त मराठी माणूस नको आहे बाहेरून आणून. आता ते हिंदू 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 करतायत, महाराष्ट्रात आम्हाला हिंदू ही वेगळी गोष्ट आहे, पण आम्हाला पहिला मराठी मराठी माणूस हा जिवंत असला पाहिजे.
मराठी महत्वाचा आहे ना, बरोबर आहे की नाही? मराठी राहिला तरच हिंदू राहील.
हिंदू तर आम्ही आहोत, जन्मापासून हिंदू आहोत आम्ही.
हा
हिंदू मराठा लावतो, मी कुणबी लावतो, हिंदू कुणबी लावतो, हिंदी नाही आहे आम्ही, आम्ही हिंदू आहोत.
आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही.
आता एवढे आम्ही बघतो, आता क्लस्टर क्लस्टरच्या गोष्टी बोलतात, साडेचारशेचे एरिया भेटणार, माझी तीनशे पाच जे काय असेल ते.
तीनशे पाच तीनशे पाचचा
अहो क्लस्टर क्लस्टरमध्ये तीनशे पाचचा एरिया भेटणार,
महा हो हो हो
क्लस्टरमध्ये तीनशे पाचचा एरिया भेटणार. माझा फक्त एकच आहे मुद्दा, जर ह्यांनी क्लस्टर हे पुढच्या पाच वर्षामध्ये बोलतात ना, निवडून आलं की क्लस्टर घेऊन येणार मी, ह्यांचे प्रत्येक रूम मागे वन प्लस वन करायचे, दहा दहा हजार जातील, हे तुम्हाला क्लस्टर बनवून देतील. फक्त नावाला क्लस्टर, दहा दहा हजार रुपये
हे क्लस क्लस्टर योजनेचं
ते काय असो पण हे व्यापारामधलं अतिक्रमण हटवा बाबा, बस, बाकी काही नाही.
जाणार ह्यांचे.
क्लस्टर योजनेचं सांगतो.
<laughs> विकास कमी झाला तरी चालेल.
हे एकनाथ क्लस्टर योजनेचा शेखान एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये दोन हजार बाराला आणलेली, काही झालं नाही. दोन हजार परत सतराला आणली, काहीच नाही, फक्त निवडणुकीपुरतं काढतात. परत दोन हजार एकोणीसला काढलं आणि आता परत इथे. आणि किती एरिया देतात? तीनशे पाचचा. आमच्या चाळीतल्या रूम तीनशे पाचपेक्षा मोठे आहेत.
तुम्ही या ना इकडे.
आणि फक्त इथे व्यापाऱ्यांना फसवणार की इकडचा एरिया अदानीने घेतलाय डेव्हलप करायला, हे ते हे सगळे असं नाही केलं पाहिजे.
मी ऐकतो या ठिकाणी पंचवीस पंचवीस हजार रुपये एखादी बिल्डिंग उभी करायची असेल तर पैसे द्यावा लागता म्हणे.
हो, इथे चा चाळीमध्ये डबल करायला पैसे घेतात.
हा, बीएमसी वाले पण पैसे घेते आणि शाख शाखेवाले सुद्धा पैसे घेत आहेत.
आता त्याची मला एवढं इतकं माहीत नाही की कोण पैसे घेतात, पण मी पण ऐकलंय की पैसे घेतात.
पारदर्शी सरकार होत म्हणत होते बीजेपी वाले, म्हणे पारदर्शी सरकार देऊ, भ्रष्टाचार मुक्त करू.
कसलं पारदर्शी सरकार?
या इकडे.
पारदर्शी सरकार कसलं? साधा जो जो बोलतो त्याप्रमाणे वागतायत का? सामान्य नागरिकांसाठी काय केलं एवढं फक्त सांगा. सामान्य नागरिक, आता आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, आमची काँग्रेसने दिलेली रेल्वेतली सवलत त्यांनी बंद केली, चालू केली.
लाडक्या बहिणी दिल्या ना आता.
लाडक्या बहिणींना देऊ दे ना, ती सवलत का बंद केली?
ती सवलत द्यायला पाहिजे की नको तिकिटामध्ये, ती बंद केली. मग असं आहे ना ते. आता आमची पेन्शन रखडलेली आहे पेन्शन. आज तो रा कोण तो जा हा रावत बिचारा आज किती वर्षात रखडतोय तो पेन्शनसाठी. देतात पेन्शन साडेसात हजार रुपये सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने साडेसात हजार रुपये डिक्लेअर केलेली आहे.
दे- द्यायला पाहिजे.
केली का? दिली? मग
कोणी अजून या?
आता अजून एक अ, अतिक्रमणचं बोलायला गेलं ना, अतिक्रमण आता आपण आपल्या रिडेव्हलपमेंट होतात, सगळं होतं. आपण रिडेव्हलपमेंटमध्ये आपली एक बिल्डिंग भेटेल आपल्याला, एवढा मोठा आपला एरिया आहे, सगळं काय एक बिल्डिंग भेटेल भेटेल.
बरोबर.
बाकी जे कमर्शियल ते लोक जे विकतात, कमर्शियल जे विकतायत त्या कमर्शियल कोण घेत आहे विकत?
थोडं पुढे. हम्म, हम्म.
आता भाव एवढा होता तो आता एवढा नेऊन ठेवला आहे. आपल्या मराठी सामान्य माणसाला ते परवडण्यासारखं आहे का? ते जे बाहेरून आलेले लौंडे जे जे पैसे आणि जे अ, धंदे करतायत त्यांनाच ते सेम तसंच आणि तसं राजकर्ते झाले.
हो, इंग्रजांसारखं झाले, व्यापाराला आले आणि राजकर्ते झाले, असंच हो राहिलं हे सगळं.
इंग्रज इंग्रज बरे होते, हे नाही परवडणार. खरं सांगतो, इंग्रज परवडले, हे नाही परवडणार.
अच्छा,
इंग्रजांनी खरोखर डेव्हलपमेंट केली तरी हे लोक तर ते पण करत नाही आहेत.
बरोबर.
आता मला सांगा,
इंग्रजांच्या काळातले बिल्डिंग बघा.
हे फक्त यांची घरं भरता.
आता सोन्याचा भाव कसा वाढला एवढा, ह्यांच्याच कारकिर्दीमध्ये कसा वाढला?
बरोबर. बोला बोला तुम्ही, एक एकाच घ्या.
आता समजा सहा
एक लाख नि दीड लाख.
दोन मिनिटं, दोन मिनिटं,
सहा बिल्डिंग बांधल्या. आता आमची जी घरं आहेत, सहा बिल्डिंग बांधल्यानंतर आम्ही एका बिल्डिंगमध्ये आलो, एका बिल्डिंगमध्ये आलो, बाकीची पाच बिल्डिंग त्यांनी कमर्शियलमध्ये काढली.
थोडं इकडे. हम्म.
तिथे तर आले सगळे धंदे व्यापारी वगैरे, हे लोक ज्यांच्याकडे पैसा आहे. कारण का आपल्यासारखा सामान्य माणूस माझ्या खिशाला परवडणार नाही. माझा पस्तीस हजार पगारामध्ये मी आता एक फ्लॅट घेईन का?
नाही नाही,
आता मी जर घेतला तर मी विचार करणार की एक लोन काढीन, ते लोन चुकवेपर्यंत मला चाळीस वर्ष, तोपर्यंत माझी म्हातारी आली, मी तर नाही घेणार. हे लोक कॅशमध्ये घेतात, ह्याच्यामध्ये घेतात, सगळ्यामध्ये घेतात. त्यांना माहिती आहे हे सहा बाकीचे जे उरलेले पाच बिल्डिंग आहेत तिथे आमचेच माणसं येणार आहेत. आणि हे जे येणारी आहेत ती वोट बँक कुठची? हे आमची हिंदू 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 करून ही वोट बँक बनवणार. आता ही मराठी हे आपणच पाठी राहिलो.
आता लय मोठ्या विकासाच्या गप्पा होत्या, आम्हा आम्ही विकास करतो वगैरे. अहो, लोक विकासाच्या याच्यावर बोलला तुम्ही, विकासाच्या बोलत नाही वगैरे.
त्यांचा विकास हे विकास मला वाटत नाही. ते कुठचा जरी त्यांचा मित्र मित्र असेल विकास, हे ते त्यांचे नावं सांगत असतील, मला पटत नाही. विकास असतो तो राजसाहेबांनी करून दाखवला नाशिकमध्ये.
तुम्ही आता विभागात फिरताय ना, तुम्हाला दिसतोय विकास?
हम्म.
तुम्ही या विभागात फिरताय, विकास दिसतोय का कुठे तुम्हाला?
नाही.
दिसला तर आम्हाला पण दाखवा, आम्हाला पण बघायचा आहे विकास कसा आहे. हा सगळीकडे आता तुम्ही इथे पुढे गेलात तर रस्त्यांचं पूर्ण खोदून ठेवलंय.
अच्छा,
आणि निवडणुकी निवडणूक आल्यावरच का खोदाखोद चालू होते?
बरोबर बरोबर.
चार वर्ष झोपलेले होते का? आता मी तुम्हाला का सांगतो कळकळीने, इकडे प्रत्येक युवा मुलांचं एकच आहे की खेळायला मैदानं नाही आहेत आम्हाला. आता जे मैदान होतं आमचं सिटी I R C जे बी एम सीचं ग्राउंड होतं, आता तिकडे फ फायर ब्रिगेडचं स्टेशन केलं आहे तिकडे.
मैदान पाहिजे, पोरांना मैदान पाहिजे.
आणि जे दुसरं होतं त्या जागेवरती आता तिकडे कितीतरी झोपडपट्ट्या एवढ्या पुढे आल्या आहेत की आता खेळायला ते पण ग्राउंड राहिलेलं नाही आहे. म्हणजे कुठेच नाही. आता आज माझी मुलगी आहे तीन वर्षाची, मला म्हणते की बाप्पा मला झोपाळ्यावर घेऊन जा. आता इकडे कुठे तुम्हाला गार्डन आहे? मला तिकडे जावं लागलं अशोकवनला, आपल्या इकडे नाही आहे.
अच्छा,
मग आपण ह्याला मग काय म्हणजे चूकच केली ना आपण असा प्रतिनिधी निवडून दिल्याबद्दल.
बोलणार तुम्ही? या ना दोन मिनिटं या, बोला बोला.
कोणी असेल तर बोला दोन शब्द.
तर माझं माझं म्हणणं एकच आहे, या वेळेला परिवर्तन या वॉर्डमध्ये व्हायलाच पाहिजे. घरा आणि घराणेशाही आहे इकडे, भरपूर घराणेशाही आहे. पंधरा वर्ष तेच हे करतायत आणि आता निवडणुकीपूर्वी त्यांनी जी विकासकामं केली, बोलतो असा तो विकासकामं केली म्हणून, अरे एवढूशा गल्लीमध्ये कोबा करायला त्यांना काय हे आहे काय, विकासकामं झाली ती? एवढूशी गल्ली आणि कोबा फक्त दाखवायला आणि रील्स बघ मोठ्या ह्यानी केल्या.
दादा नमस्ते, अ, काय नाव तुमचं?
अली बशीर खान.
थोडं थोडे.
अली बशीर खान.
अ, तुम्ही मुंबईत किती वर्षापासून राहता आणि काय करता?
बचपन इथंच झालं आहे आपलं. वय आता फॉर्टी एट वर्ष झाले आपल्या इथे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला नेमकं एकंदरीत चित्र कसं आहे निवडणुकीचं?
अहो, चित्र असं आहे की आमच्या एरियामध्ये गजानन ठाकरे साहेबांनी गटर बनवलेली अजूनपर्यंत तीच आहे. आणि तीच गटारामध्ये सगळे उंदीर आहे, घुसा आहे, सगळे तेच अजूनही आम्ही तसंच वापरतो. अजून आम्ही तुम्ही आता सध्या चालले तर आम्ही दाखवू शकतो की कसा रस्ता आहे.
ते तर म्हणता ना स्मार्ट सिटी वगैरे, आणि मुंबई तर म- प्रमुख श- शहर आहे भारताचं आणि स्मार्ट सिटीचं खूप मोठं गाजर दाखवण्यात आलं होतं दोन हजार चौदा साली, भेटलं का मग?
कस कस कसली गाजरच आहे, गाजरच आहे अजून.
मुळा झाला त्याचा,
अं? काय झालं? स्मार्ट सिटी कुठे दिसते?
काय
स्मार्ट सिटी दिसते हां, स्मार्ट सिटी कुठे दिसते?
मुळा झाला मुळा आता.
नाही नाही बरोबर आहे ना, जे लोकांना स्वप्न दाखवलं तुम्ही स्मार्ट सिटीची, मुंबईची परिस्थिती बोलते कुर्ल्याची गटार, अरे रे रे काय राव, मग तुम्ही नुसत्या बाता मारता का?
अहो, कुर कुर्ल्याचं सोडा, आपल्या आपल्या विभागातच बघा, आपल्या विभागातलेच बघा.
या प्रभागातली गटारं तुम्हाला दाखवतो.
आणि बघितलं नाही इथं याचं मला एरियाचं नाव माहीत नाही या.
वार्ड क्रमांक अकरामध्ये आपली गटार आणि रस्तासुद्धा पाण्याचा त्रास आहे अजूनही. पाण्याची काय सुविधा के झालेलीच नाही अजून. ते अनलिगल कनेक्शन होते आधी, ते सगळे काढून टाकलेले आहे.
काय वाटतं मग तुमच्या ह्या परिसरामध्ये एकंदरीत तुम्हाला चित्र कसं वाटतं, लढत कशी होईल, अं, म्हणजे वन साइड होईल का चुरस होईल खूप, किंवा पारडं कोणाचं जड वाटतं तुम्हाला?
पार तर आमचंच जड वाटतं आहे आम्हाला. आम्हीच सांगणार, आम्हीच आम्हीच जड आहे आणि परिवर्तन व्हायलाच पाहिजे.
नाही, ठीक आहे, तुम्ही सर्वांनी
आणि मुंबईमध्ये एकच ब्रँड आता. हा
महाराष्ट्रामध्ये
ते तर म्हणता ठाकरे ब्रँड संपला म्हणे, फडणवीस म्हटले ब्रँड बिंड काही नाही हो, आता आता
महाराष्ट्र कोण म्हणलं? अहो थांबा जरा,
महाराष्ट्रात
नाही राहिला म्हणे.
अहो जरा जरा जरा
महाराष्ट्रात जसा ठाकरे ब्रँड चालतोय ना, तसं
हा
थांबा जरा.
या महाराष्ट्रात जसा ठाकरे ब्रँड आहे, मुंबईत ठाकरे ब्रँड आहे,
थांबा.
हम्म.
तसं या मागाठाणे वॉर्डमध्ये माने ब्रँड आहे. एक राजेंद्र माने आणि सुबोध माने.
हम्म. हम्म.
एम फॅक्टरच चालणार, बाकी कोण चालणार नाही.
सुबोध माने. हां, अहो नगरसेवकांनी अजून आमच्या गल्लीमध्ये काम केलं नाही, पण त्या सुबोध मानेनी स्वतःच्या पैशानी खर्च करून आम्हाला शिडी बनवून दिली तर आमच्या गल्लीमध्ये यायला.
हम्म, हम्म,
तुम्ही अजूनही बघू शकता सुबोध मानेला हे.
हम्म. आता या दादा का दोन शब्द याला वेळ देऊ थोडा.
हां हां सांगा.
अ,
दोन भावांच्या युतीमध्ये टरबूज फुटला बी जे पीचा. नागपुरातून भूक भूक भुकतोय.
त्याच्यामुळे तर पत्रकार परिषद एवढी जालम झाली, बघितली की तुम्ही ती? दोन मिनिटं. अ, काय वाटतं दादा तुला?
आज तुमच्या माझ्या मित्र आहे मुसलमान, पण ते मराठी आहे, महाराष्ट्रातले आहे. हा काय मग तुम्ही का असे का करता?
हो हो
हा मच्छी विकत होता म- माझ्या बाजूला, आईच्या बाजूला बसायचा, त्याची आई पण बसायची, पण कधी कापताना बघितलं नाही. आमचे शूटिंग आहे कापताना मच्छी. पेपर विकले, पेपर बघ विकताना आम्ही कधी बघितलंच नाही.
आम्ही नाही बघितलं.
हा.
दूध विकताना कधी. मग त्याच्या मुलगी डॉक्टर आहे, तर तिला काय गरज आहे की उमेदवारी घ्यायची? त्यांच्या घराणेशाही चालवायचं.
आणि आपल्याला कुठेही जॉब लाग आपल्याला कुठे जॉब भेटतो तर एक्सपिरियन्स विचारतात ना.
येणारा का काळात येणारा काळात त्याचा मुलाला उभं करणार.
आता आहे ना ते व्यसन लागलं, राजकारण म्हणजे व्यसन लागलं होते.
एक्सपिरियन्सच नाही, तिकीट कसं दिली आहे?
शोकांतिका खूप मोठी म्हणजे. दादा काय वाटतं तुला नेमकं मन की बात?
नेमकं हेच वाटतंय माझ्या मनात ही एक गोष्ट आहे की आमच्याकडे परिवर्तन व्हायला पाहिजे. कारण का तर आमच्याकडे फक्त इलेक्शन आल्यावरच काम होतात, त्याच्यानंतर झोपून जातात. जर आम्ही त्यांच्या बंगल्यावर गेलो तर बंगल्यावर काम होतात, बंगल्याच्या बाहेर होतात काम, बंगल्याच्या आत काम होत नाही, बंगल्याच्या बाहेरच काम होतात.
अं, दादा काय नाव आपलं?
माझा माझं नाव अशरफ शेख आहे.
अच्छा
अं, माझा जन्म पण इकडचा, म्हणजे माते माझे पूर्ण परिवाराचा जन्म इकडचा आहे.
अच्छा, बोल ना बोल ना.
अं, आता ह्यांना कमी कमी पंधरा वर्ष ना सत्ता यांनी घेतली,
पंधरा वर्ष पंधरा वर्ष
पंधरा वर्ष आणि तीन चार वर्ष लेट झालं.
पस्तीस, हां, आणि चार वर्ष ना,
लेट झालं.
चार वर्ष लेट झालं.
एकोणीस वर्ष झाली.
ये नऊ वर्ष म्हणजे
कोणी एकोणीस वर्षामध्ये एखादा पोरगा मोठा होऊन एक बता टाकायचा एवढा होतो तो.
हा
एकोणीस वर्ष एक काळ निघाला पूर्ण. पण आता मी पहिल्यापासून हेच बोलतो आहे की काजूपाडा हा वॉर्ड असा आहे की तिथे एक मैदान नाही पोरांसाठी. होता ते त्यांच्या सोयीनुसार असतं. त्यांची काय कार्यक्रम असेल त्या ग्राउंड लागतं त्यांना. त्यांना काय ठेवायचं असेल कुठली बी एम सीला परमिशन, सेंट्रल सेंट्रलचा ग्राउंड आहे ना तो, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, C T I R C, हा बी एम सीचा पण येतो.
City city R B M सीचा
तुम्ही एक वेळ ठरवा ना, सकाळची आणि एक संध्याकाळची, हीच आमची मागणी. आमच्याकडे इथे खासदार आहे, आमदार आहे, मंत्री पण आहेत, इथे स्टँडिंग नगरसेवक पण होते पंधरा वर्ष, पण एका एकाने पण आमच्या आम आमच्यासाठी मैदान उपलब्ध करून दिला नाही.
आवाज उचलला नाही.
मैदानाचा खरं महत्वाचा विषय तो.
हां, खूप महत्त्वाचं आहे. अरे इथे व्यसनासाठी रा गेली आहे पोरं, ड्रग्स ड्रग्स एवढा वाढला आहे ना इथे, तुम्हाला मी आता दाखवू शकतो कोण कुठून कुठून ड्रग्स आणतात आणि कुठून कुठून विकतात.
मैदान सोडून मोबाईलच्या पाठी लागलेत,
बापरे.
हां, एवढे आहेत इथे.
व्यसनाधीन झालेत मुलं.
आणि प्रशासन काय करतं किंवा पु- तुमचे पुढारी काय करतात नेते?
झोपले
झोपलेत ते सगळे,
हा
झोपले ते झोपले म्हणून ते एवढं होतंय.
ते काय नाही करणार. ते
म्हणजे काय समाजकारण कशाला करता जे र- काय?
समाजकारण आहे कुठे, राजकारण आहे सगळं इथे, राजकारण आहे इथे.
अच्छा
विकास बोलतात ना, आम्ही आलोय विकासासाठी, विकासासाठी, हे स्वतःचे विकास करण्यासाठी आले.
चला,
हे दल बदलतात, पार्टी बदलतात, लोकांसाठी नाही, ते स्वतःचा विकास होतात.
ते सगळे एका माळीचे म्हणे, तो काय विषय नाहीये.
हां, बस एवढंच बोलणं होतं.
चला, तुम्ही वेळ दिला त्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे.
या आमच्या अमित साहेब.
हो हो हो. आता.